नमस्कार, RTOnlien YouTube चॅनलवर त्याबद्दल सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून जिल्हा समाज कल्याण या विभागाकडून झेरोक्स मशीन फ्रीमध्ये दिले जाणार आहेत. झेरोक्स मशीनसाठी ऑफलाईन ॲप्लिकेशन कसे फिलअप करायचं आणि कोणकोणते डॉक्युमेंट जोडायचं आणि कोणत्या ठिकाणी जाऊन सबमिट करायचं आहे, A to Z process आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहील. जिल्हा समाज कल्याण अधिकारी, जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर, सन 2024-25 या वर्षामध्ये जिल्हा परिषद 20% उपकरणांतर्गत मागासवर्गीय महिलांना झेरॉक्स मशीन पुरवण्या योजनेकरिता भरायचा अर्ज आहे. टीप बघा, सदर योजना अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती व भटक्या जमाती, विशेष मागासवर्ग प्रवर्ग व नवबौद्ध घटकातील लाभार्थ्यांसाठी आहे. बघा कोणकोणत्या कॅटेगरीसाठी आहेत. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विभक्त जाती, भटक्या जमाती आणि विशेष मागासवर्गीय प्रवर्ग यांच्यासाठी ही योजना आहेत. प्रति काय दिले, जिल्हा समाज कल्याण अधिकारी, जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर. या ठिकाणी तुम्हाला तुमचं पासपोर्ट फोटो 3 महिन्याचा फोटो येथे चिटकावा. अलीकडचा 3 महिन्याचा फोटो तुम्हाला या ठिकाणी पासपोर्ट फोटो तुम्हाला चिपकवायचा आहे. आणि मार्फत गट विकास अधिकारी, पंचायत समिती. आता पंचायत समितीचं नाव तुम्हाला या ठिकाणी लिहायचं आहे. कोणत्या तहसीलला आहे, कोणतं तहसीलचं नाव लिहायचं आहे तुम्हाला या ठिकाणी, तालुक्याचं नाव लिहायचं आहे, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आता हे प्रत्येक डिस्ट्रिक्टमध्ये चालू असेल, तुम्ही पंचायत समितीमध्ये जाऊन विचारू शकतात आणि ॲप्लिकेशन तुम्ही सबमिट करू शकता. विषय काय दिले, सन 2024-25 या आर्थिक वर्षात जिल्हा परिषद 20% पूर्णांक अंतर्गत मागासवर्गीय महिलांना झेरॉक्स मशीन पुरवणे योजनेअंतर्गत झेरॉक्स मशीन मिळण्याकरिता अर्ज सादर करण्याबाबत. महोदय, या ठिकाणी तुम्हाला काय करायचं, महोदय उपरोक्त विषयान्वये मी आता तुमचं डिटेल तुम्हाला या ठिकाणी फिलअप करायचं आहे. महोदय, उपरोक्त विषयान्वये मी तुमचं नाव इथे पूर्ण लिहायचं आहे. नाव लिहिल्यानंतर तुमचं विलेज नेम, सिटी नेम जे असेल ते तुमच्याकडे तुमचं एरिया असेल तो लिहायचं आहे आणि पोस्ट लिहायचं आहे, तालुका लिहायचं आहे आणि जिल्हा छत्रपती संभाजीनगर. अर्ज सादर करते की जिल्हा परिषद 20% पूर्णांतर्गत मागासवर्गीय महिलांना झेरॉक्स मशीन पुरवणे या योजनेचा लाभ मिळण्याकरिता गट विकास अधिकारी, पंचायत समिती, जे तुमचं तहसील असेल ते नाव लिहायचे, मार्फत अर्ज सादर करीत असून त्यासंबंधी आवश्यक माहिती खालीलप्रमाणे आहेत. बघा, प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळा अर्ज असेल, ते अर्ज तुम्ही Zilla parishaच्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकतात. हा अर्ज जिल्हा छत्रपती संभाजीनगरचा आहे. हा ॲप्लिकेशन टीप काय दिले, आवश्यकता तिथे अशी खूण करायची. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, आवश्यकता तिथे अशी खूण करायचे. खालील प्रत्येक रकान्यातील संपूर्ण माहिती भरावी, अन्यथा अर्ज अपूर्ण समजून पेटवण्यात येईल. बघा, सर्व अर्ज तुम्हाला व्यवस्थित फिलअप करायचे, नाही तर तुमचे अर्ज रिजेक्ट केले जाणार आहेत. पुढे बघा, डिटेल कशी फिलअप करायचे. लाभार्थ्यांचे संपूर्ण नाव या ठिकाणी तुम्हाला फिलअप करायचं आहे. जसं तुमच्या आधारवरती नाव दिलं तसंच तुम्ही या ठिकाणी फिलअप करा. मोबाईल नंबर फिलअप करायचे आहे. पूर्ण पत्ता, मुक्काम पोस्ट जे असेल ते तुमचं पूर्ण पत्ता तुम्ही या ठिकाणी फिलअप करायचं आहे. जात व जात प्रवर्ग तुम्हाला या ठिकाणी लिहायचं आहे. ST SC जे असेल तुमचं कास्ट असेल ते तुम्ही या ठिकाणी फिलअप करायचं आहे. अर्जदारांचे दारिद्र्य रेषेखाली कुटुंबाचा सदस्य आहे का, असल्यास सोबत प्रत जोडावी. तुम्हाला बघा, अर्जदार दारिद्र्य रेषेखाली कुटुंबाचा सदस्य आहे का असं विचारलं असेल तर तुम्ही त्या ठिकाणी काय करायचं आहे, एक प्रत तुम्हाला जोडायचं आहे आणि या ठिकाणी आहे असं करून द्यायचं आहे, टिक करायचं आहे फक्त. 6 नंबर बघा, 2023-24चे लाभार्थीचे कुटुंबाचे एकूण उत्पन्न 1 लाखापर्यंत तुम्हाला उत्पन्न इन्कम सर्टिफिकेटसुद्धा तुम्हाला जोडायचं या ठिकाणी. 1 लाखापर्यंत असेल तेव्हाच तुम्ही या योजनेसाठी पात्र असाल आणि या ठिकाणी तुम्हाला उत्पन्न लिहायचं आहे. 7 नंबर, सक्षम प्राधिकारी तहसीलदार यांनी दिलेल्या उत्पन्नाच्या दाखलासोबत जोडला आहे का. बघा, तुम्हाला तहसीलदारांनी जे उत्पन्न इन्कम सर्टिफिकेट तुम्हाला दिलं असेल ते तुम्ही सोबत जोडले आहे का असं विचारलं तर असेल तुमच्याकडे आणि तुम्ही जोडलं असेल तर होय करायचं आहे. 8 नंबर आहे, ग्रामसेवक यांनी दिलेला रहिवासी दाखला. ग्रामसेवकाकडून तुम्हाला एक रहिवासी दाखला घ्यायचा आहे, स्वयंघोषणापत्र सोबत जोडायचं आहे. बघा, स्वयंघोषणापत्र सोबत जोडला आहे का असं विचारलं आहे. बघा, तुम्हाला एक रहिवासी दाखला आणि स्वयंघोषणापत्र तुम्हाला या ठिकाणी सोबत जोडायचं आहे आणि होय करून द्यायचं आहे. 9 नंबर, जागेबाबत ग्रामसेवक यांनी दिलेल्या दाखलासोबत जोडला आहे का असं विचारलं. फक्त तुम्हाला या ठिकाणी काय करायचं आहे, टिक करायचं असेल तर होय करायचं, नसेल तर नाही करून द्यायचं आहे. 10 नंबर, व्यवसायासाठी लाभार्थ्याकडे स्वतःची जागा आहे का असं विचारलं असल्यास नमुना 8 नंबर सोबत जोडला आहे. बघा, तुमच्याकडे जागा अवेलेबल असेल तर तुम्ही 8 नंबर जोडायचं आहे. तुम्हाला 8 नंबर कुठून काढायचं तर ग्रामपंचायतमधून काढून घ्यायचं आहे आणि तुम्ही 8 नंबर जोडून द्यायचं स्वतःची जागा असेल तर.
नसेल तर नाही करून द्यायचं आहे. 11 नंबर द्यायचे, व्यवसायासाठी जागा भाड्यांची असल्याने या घर मालकाला करारनामासोबत जोडला आहे का? बघा, तुम्ही बिझनेससाठी तुमचं जागा भाड्याने घेतली असेल तर तुम्ही करारनामा केलं असेल तो जोडला आहे का असं विचारलं आहे. नसेल तर होय, नाही करायचं असेल तर होय करून द्यायचं आहे. 12 नंबर, व्यवसायासाठी विद्युत पुरवठा असल्याबाबत ग्रामसेवक यांचा दाखला जोडला आहे का? असेल तर येस करायचं, नसेल तर नो करून द्यायचं आहे. 13 नंबर, यापूर्वी सदर योजनेचा लाभ घेतला नसल्यास दाखला संबंधित ग्रामसेवक यांच्या जोडला आहे का? बघा, तुम्ही पूर्वी लाभ घेतला असेल तर ग्रामसेवक दाखला तुम्हाला जोडावा लागेल, असेल तर येस, नसेल तर नाही करून द्यायचं आहे. 14 नंबर, कुटुंबातील सदस्य शासकीय निमशासकीय सेवेत नसल्याबाबत दाखला संबंधित ग्रामसेवक यांच्या जोडला आहे का? असेल तुमच्याकडे तर येस करायचं, नसेल तर नाही करून द्यायचं. 15 नंबर, लाभधारक गरजू व पात्र असल्याबाबत संबंधित ग्रामसेवक यांचा दाखला जोडला आहे का? दाखला जोडला असेल तर येस करायचं, नसेल तर नो करून द्यायचं आहे. 16 नंबर, लाभार्थ्यास लाभ देण्याबाबत ग्रामसभेत केलेल्या ठराव क्रमांक व दिनांक तुम्हाला या ठिकाणी लिहायचं आहे. तुम्ही ग्रामसेवक आणि सरपंचकडून जे तुम्ही ग्रामसभेमध्ये ठराव घेतले असेल ते त्यांचं जावक क्रमांक आणि तुम्हाला या ठिकाणी दिनांक लिहायचं आहे. या ठिकाणी 17 नंबर, लाभार्थ्यांचे राष्ट्रीयकृत बँकेचे आधार जोडणी असलेले खाते क्रमांक तुम्हाला या डिटेल द्यायचे. खाते क्रमांक तुम्हाला स्टेट बँक असेल जे असेल तुमच्याकडे बँकेचं डिटेल तुम्ही या ठिकाणी फिलअप करायचे. बँकेचे नाव, बँकेचा IFSC code हे सर्व डिटेल तुम्ही व्यवस्थित फिलअप करून घ्यायचे. खाली बघा, सदर योजनेचे लाभ मी यापूर्वी घेतले नसून अर्जासोबत जोडलेले व अर्जात नमूद केलेले सर्व माहिती खरी असून सदर माहिती खोटी बनावट असल्यास आढळल्यास मी नियमानुसार होणाऱ्या कायदेशीर कारवाईस पात्र राहील. पंचायत समितीस अर्ज सादर केले म्हणजे प्रकरण मंजूर झाले असे नाही. प्रकरण मंजुरीचे संपूर्ण अधिकार जिल्हा समाज कल्याण समिती Zilla parisha छत्रपती संभाजीनगर यांना आहेत. दिनांक 5 डिसेंबर 2016च्या शासन निर्णयानुसार प्रकरण मंजुरीनंतर वस्तू खरेदी करण्यासाठी जिल्हा स्तरावर पंचायत समितीस लेखी कळवण्यात येईल व त्यानुसार वस्तू खरेदीच्या अटी व शर्तीनुसार वस्तू खरेदी केल्यानंतर मला माझे बँक खात्यावर वस्तूची निश्चित केलेली रक्कम जमा होणार आहे याची मला जाणीव आहे. बघा, तुमचा अर्ज मंजूर झाल्यानंतर तुम्हाला तुमचं झेरॉक्स मशीन तुम्हाला घ्यावं लागेल. झेरॉक्स मशीन घेतल्यानंतर तुम्हाला ते जेवढे तुमचे प्राईजमध्ये घेतलं असेल तेवढे पैसे तुम्हाला तुमच्या अकाउंटमध्ये पाठवले जाणार आहे. खाली डेट लिहायचे, स्थळ आणि अर्जदारांची स्वाक्षरी आणि नाव या ठिकाणी फिलअप करून द्यायचे.
अर्जासोबत जोडायचे कागदपत्रे कोणकोणते आहेत? अर्जासोबत स्वतः साक्षित केलेल्या सत्यप्रती जोडलेल्या असाव्यात. बघा, तुम्ही स्वतः साक्षित केलेले डॉक्युमेंट तुमचे जोडायचे. एक नंबरचा आहे, जागेबाबत ग्रामसेवक यांनी दिलेला दाखला असेल तर येस करायचं, नाही नसेल तर नाही करून द्यायचं आहे. इथे टिक करायचं. हा पेजसुद्धा तुम्हाला ॲप्लिकेशनसोबत जोडायचं आहे आणि हे डॉक्युमेंट जोडायचं आहे. 2 नंबर सक्षम प्राधिकारी जातीचा दाखला, 3 नंबर तहसीलदार यांचा उत्पन्नाचा दाखला 1 लाखापर्यंत, चौथा दारिद्र्य रेषेखालील असलेल्या दाखला, 5 नंबर ग्रामसेवक यांनी दिलेला रहिवासी दाखला स्वयंघोषणापत्र, 6 नंबर यापूर्वी सदर योजनेचा लाभ घेतला नसल्यास ग्रामसेवकांनी दिलेला दाखला, 5 नंबर बघा ग्रामसेवक यांनी दिलेला रहिवासी दाखला. रहिवासी दाखला तुमच्याकडे नसेल तर तुम्ही स्वयंघोषणापत्रसुद्धा जोडू शकतात. या दोघांपैकी एक डॉक्युमेंट तुम्ही जोडू शकता, स्वयंघोषणापत्र. 7 नंबर आहे कुटुंबातील सदस्य शासकीय निमशासकीय सेवेत नसल्याबाबत ग्रामसेवकांनी दिलेला दाखला किंवा स्वयंघोषणापत्र तुम्हाला या ठिकाणी जोडायचे आहे. 8 नंबर ग्रामसभेतील योजनेचे लाभ देण्याबाबत घेण्यात आलेले ठरावाची नक्कल प्रत तुम्हाला या ठिकाणी जोडायची आहे. 9 नंबर आधार कार्डची प्रत जोडायचे. 10 नंबर राष्ट्रीयकृत बँक खाते पुस्तकाची प्रत जोडायचे. 11 नंबर व्यवसायासाठी विद्युत पुरवठा असल्याबाबत ग्रामसेवक दाखला तुम्हाला या ठिकाणी जोडायचे. 12 नंबर लाभधारक गरजू व पात्र असल्याबाबत ग्रामसेवकांचा दाखला तुम्हाला जोडायचे. 13 नंबर व्यवसायासाठी लाभार्थ्याकडे स्वतःची जागा असल्याबाबत पुरावा नमुना नंबर 8 जोडायचे. आणि 14 व्यवसायासाठी जागा भाड्याची असल्यास त्या घरमालकाला तसा करारनामा तुम्हाला या ठिकाणी जोडायचा आहे. तुमच्याकडे हे डॉक्युमेंट सर्व असेल ते तुम्ही जोडून द्यायचे. गट अधिकारी पंचायत समिती यांचे शिफारस पत्र आहे. आता या ठिकाणी प्रमाणित करण्यात येते की अर्जदार श्री तुमचं नाव या ठिकाणी फिलअप करायचं आहे, राहणार, पोस्ट, तहसील, जिल्हा. हे ऑटोमॅटिक जिल्हा तर तुमच्या ॲप्लिकेशनवरतीच असेल, फक्त तहसील लेवलपर्यंत तुम्हाला इथे फिलअप करायचं आहे. पुढे कोणाची सिग्नेचर घ्यायचे तुम्हाला, कार्यस्थान कर्मचारी पंचायत समिती यांचं सिग्नेचर घ्यायचं आहे, विस्तार अधिकारी समाज कल्याण पंचायत समिती यांचं सिग्नेचर घ्यायचं आहे, गट विकास सह गटवीय पंचायत समिती यांचं तुम्हाला सिग्नेचर घ्यायचं आहे. बघा, हे लाभ न घेतलेले प्रमाणपत्र दाखला तुम्हाला या ठिकाणी जोडायचं आहे. हे सर्व तुम्ही ॲप्लिकेशनसोबत तुम्हाला मिळणार आहे. हे सर्व डिटेल फिलअप करायचं आहे. लाभ न घेतलेले प्रमाणपत्र तुम्हाला जोडायचं आहे. तुमचं नाव, मुक्काम, तहसील जे असेल तुमचं आणि ग्रामसेवकांचं सही व शिक्का या ठिकाणी तुम्हाला घ्यायचं आहे. नेक्स्ट, शासकीय शासकीय सेवेत नसल्याबाबत प्रमाणपत्र, स्वयंघोषणापत्र.
या ठिकाणी तुमचं नाव, विलेज, तहसील आणि ग्रामसेवकांचं सही व शिक्का या ठिकाणी तुम्हाला घ्यायचं आहे. लाभधारक गरजू व पात्र असल्याबाबत ग्रामसेवक यांचे प्रमाणपत्र दाखला या ठिकाणी सुद्धा सेम टू सेम तुम्हाला सर्व डिटेल तुमची फिलअप करायचं आहे. डिटेल फिलअप केल्यानंतर ग्रामसेवकांचे सही व शिक्का तुम्हाला या ठिकाणी घ्यायचं आहे. व्यवसायासाठी विद्युत पुरवठा असल्याबाबतचे प्रमाणपत्र, आता हे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी काय करायचं आहे, सर्व डिटेल तुमची फिलअप करायचे आहे. मुक्काम, तहसील आणि ग्रामसेवका सही व शिक्का तुम्हाला या ठिकाणी घ्यायचं आहे. जागेबाबत ग्रामसेवक यांनी दिलेला दाखला या ठिकाणी काय करायचं आहे, तुम्हाला सर्व डिटेल तुमची फिलअप करायचे आहे आणि ग्रामसेवक सही व शिक्का या ठिकाणी घ्यायचं आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. अशीच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला मिळत राहील. आता सर्व ॲप्लिकेशन डिटेल सर्व फिलअप झाल्यानंतर तुमचे सर्व डॉक्युमेंट जोडायचे आणि तुम्हाला कोणत्या ठिकाणी सबमिट करायचं, पंचायत समितीला जाऊन तुम्ही हे ॲप्लिकेशन सबमिट करू शकता. जय हिंद, जय महाराष्ट्र.